नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dailylearn या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत दिवाळीत किल्ले का बांधतात. तुम्हाला माहीत आहे का दिवाळीत लहान मुलं मातीचे किल्ले का बांधतात? हे फक्त खेळ नाही, ही आहे वीरतेची परंपरा आणि संस्कृतीचा वारसा. प्रत्येक छोटा किल्ला म्हणजे इतिहासाचा जिवंत नमुना आणि त्याच्या प्रत्येक विटेमध्ये दडलेला असतो शिवरायांचा स्वाभिमान. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा सण, पण महाराष्ट्रात तो इतिहासाचा सण सुद्धा आहे. कारण इथे दिवाळी आली की घराघरात सुरू होतं एक खास काम, मातीचे किल्ले बांधायचं. मुलं मोठे सगळे मिळून गवत, दगड, झेंडे, झाड आणि छोट्या पुतळ्यांनी तयार करतात एक छोटं राज्य. पण प्रश्न असा, हे सगळं का सुरू झालं आणि कधीपासून?
आपल्याला आठवतो का तो काळ शिवाजी महाराजांचा? तो काळ होता स्वराज्य उभारणीचा, युद्धाचा आणि किल्ल्यांचा. किल्ले हे फक्त दगडाचे बांधकाम नव्हते, ते होते स्वाभिमानाचं प्रतीक, रणनीतीचे केंद्र आणि संस्कृतीचे रक्षण करते. असे म्हणतात, मराठी घराघरात शौर्याची बीजं लहानपणापासून पेरली जात. दिवाळीच्या सुट्टीत मुले मातीचे किल्ले बांधत आणि वडील किंवा आजोबा सांगायचे, हा किल्ला म्हणजे सिंहगड, हा राजगड आणि हा प्रतापगड. ते सांगायचे, येथे तानाजी लढले आणि येथे बाजीप्रभूंनी प्राण दिले. आणि मुलं त्या कथा ऐकून शिकायचे धैर्य, संघटन आणि देशप्रेम.
त्या काळी हे फक्त खेळ नव्हते, तर ही होती एक प्रकारची शिक्षण पद्धती, ज्यातून मुलं शिकायची इतिहास, पराक्रम आणि संस्कार. मातीचा किल्ला म्हणजे मातीतून निर्माण झालेली संस्कृतीची ओळख. तो सांगतो आपण कोण आहोत आणि आपल्याकडे काय वारसा आहे. म्हणूनच आजही गावाकडे दिवाळीत किल्ले बांधतात, कारण हा फक्त मनोरंजन नाही, तर ही आहे शिवरायांना वंदना आणि आपल्या संस्कृतीचं स्मरण. किल्ला बांधताना तो झेंडा फडकवला जातो, तो म्हणजे स्वाभिमानाचं प्रतीक. आणि दिव्यांच्या प्रकाशात चमकणारा तो किल्ला सांगतो, स्वराज्याच्या ज्वाला अजूनही जिवंत आहेत. आजच्या डिजिटल जगातही जेव्हा एखादं मूल मातीचा किल्ला बांधतं, तेव्हा तो फक्त मातीचा खेळ करत नाही, तो आपल्या इतिहासाला पुन्हा उभं करतो, शिवरायांच्या स्मृतीत एक छोटं स्वराज्य घडवतो. म्हणून पुढच्या वेळी कोणी विचारलं दिवाळीत किल्ले का बांधतात, तेव्हा हसून सांगा, कारण हा खेळ नाही, हा मराठी अस्मितेचा अभिमान आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही रोचक माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जय शिवाजी.